करायचे आहेत आणि बोलायचंय तुम्हाला नेमकं कसं वाटलं ते. एक घोट पाणी पिऊ शकता आधी. सगळ्यांना माझा नमस्कार. हँड रेज करावं मास्टर्स. दीपाली.
नमस्कार ताई.
हा.
खूप खूप छान अनुभूती होती आणि अ, दोन्ही डोळ्यांवर प्रोसेस घेतानाचा अनुभव खूप वेगळा होता. ॲक्च्युली एवढं बोलता येत नाहीये, पण अ, जेव्हा डाव्या डोळ्यावर अ, सुरुवात झाली ना, तेव्हा सोनेरी आणि हिरव्या रंगाच्या लिक्विडमध्ये असं वाटत होतं की तो डोळा बुडवून ठेवलाय. त्याच्यानंतर तुम्ही सांगत होता ते प्रत्येक स्टेप खूप खूप छान झाली आणि नंतर अ, ते अंजन पण घातलं गेलं आणि असं वाटलं काहीतरी असं काळं काळा धूर डोळ्यातून बाहेर पडतोय. त्याच्यानंतर अ, आपण जेव्हा उजव्या डोळ्यावर आलो त्यावरची प्रोसिजर आणखी खूप वेगळी जाणवली. म्हणजे अ, असं वाटलं मला की जसे आकाशात अ, ढगांचे वेगवेगळे असे लेयर्स पसरलेले असतात ना, त्याप्रमाणे निळ्या रंगाचे खूप वेगवेगळे असे लेयर्स होते आणि ती अनुभूती खूप सुंदर होती जे काय होते. आणि त्याच्यानंतर दोन्ही डोळ्यांमध्ये कंटिन्युअस असे वेगवेगळे वेगवेगळे रंग दिसत होते, असं गोल्डन प्रकाश पसरलेला दिसत होता. नंतर तुम्ही जेव्हा आपण सगळ्यात शेवटी नंतर तुम्ही जे सांगितलात की आज्ञाचक्रावर येऊन म्हणजे प्रत्येक लेअरमध्ये जाऊन, तर त्या प्रत्येक लेअरवर वेगवेगळी अनुभूती जाणवत पण होती आणि पूर्ण मला म्हणजे पूर्ण ब्रेन आहे ना, पूर्ण ब्रेन असा खूप ऍक्टिव्हेट झाला होता. खूप स्पंदन होती, प्रचंड स्पंदन होती. खूप छान क्रिया झाली. Thank you so much. जुबेदाताई बोला.
हां, नमस्ते ताई. हां, तर अ, माझ्या सुरुवातीला डाव्या डोळ्यावर प्रक्रिया झाली. डाव्या डोळ्याच्या कानशिलावर टचकन काहीतरी अ, व्हायब्रेशन जाणवल्या. नंतर अ, डोळ्याच्या पूर्ण जो मार्ग आहे तो पाठीमागेपर्यंत अ, म्हणजे मेंदूत पाठीमागच्या बाजूला पण क्रिया झाली. तिथे जडपणा जाणवला. आणि नंतर उजव्या भागात पण अ, क्रिया झाली. कान पण धडे बसल्यासारखे झाले होते. आणि पाठीमागच्या बाजूला दोन्ही अ, दोन्ही वेळेला जड झालं होतं. सगळ्यात शेवटी दोन्ही बाजू पाठीमागचा जो हा भाग आहे आपला, तो भाग जड झाला होता. आणि व्हायब्रेशन डोळ्यामध्ये एक होत्या. डोळ्यामध्ये आपोआप पाणी अजून आहेच आहे. खूप छान प्रोसेस झाली. संपूर्ण स्पंदन डोळ्यांमध्ये, मेंदूच्या भागामध्ये, म्हणजे आपण अ, डोळ्यांचा जो मार्ग आहे अ, आ, याचा अ, आपण चित्रामध्ये जसा पाहतो सायन्सचा डोळ्याची रचना वगैरे, त्या संपूर्ण भागाप्रमाणे व्हायब्रेशन जाणवल्या. खूप छान प्रोसेस झाली. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
प्राचीताई बोला.
नमस्कार ऋताताई. प्रोसेस खूप छान झाली. जेव्हा आपण सुरुवात केली तेव्हा माझं डोकं प्रचंड जड झालं आणि जेव्हा डाव्या डोळ्याची प्रोसेस आपण सुरू केली तेव्हा कानाच्या मागच्या भागात खूप दुखायला लागलं अचानक आणि थोडा वेळ ते तसंच होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण उजव्या डोळ्याच्या इकडे गेलो तेव्हा उजव्या डोळ्यातनं पाणी तर यायला सुरुवात झाली होती आणि डावा कान दुखायचा थांबला, पण उजव्या डोळ्याच्या इथून आपल्या घशाच्या इथला जो टॉन्सिल्सचा भाग आहे तिथे पण खूप दुखायला लागलं आणि आता मात्र काहीच दुखत नाहीये, फक्त डोळ्यात पाणी आहे. प्रोसेस खूप खूप छान झाली. खूप धन्यवाद तुमचे.
सुषमाताई बोला.
सुरुवातीलाच मुलाधार चक्र इतकं जड झालं होतं, मुलाधारा जड झाल्यासारखं वाट झालं आणि अगदी उठून बाथरूमला जावं इतकं इतकं जड झालं होतं. पण तसंच मग आत पुढे पुढे प्रोसेस चालू झाल्यावर तिथलं एकदम रिलॅक्स वाटलं. डाव्या डोळ्यावर तसं गेल्यावर तेव्हा फट आवाज आल्यासारखं झालं आणि असे बुडबुडे बुडबुडे पांढरे दिसले आणि ते मागच्या बाजूला खूप मागच्यापर्यंत अगदी थंड वाटते डाव्या डोळ्याचं आणि पुढचा डोळा पण एकदम खूप थंड रिलॅक्स झाल्यासारखं वाटते. अगदी छान प्रोसेस झाली. धन्यवाद ताई.
भारतीताई बोला.
आला. मला तर ह्याची खूपच आवश्यकता होती, कारण माझ्या उजव्या डोळ्याला रेटिनाचा प्रॉब्लेम होता. तर मी एक वर्षभर इंजेक्शन घेतच होते, पण आज इतकं मला की असं वाटलं सगळं पूर्ण क्लिअर झालंय आणि खूप छान वाटलं. आणि डोळ्यातून नुसतं पाणी घळाघळा वाहत होतं, म्हणजे त्या पाण्याबरोबर ते सगळं गेलं का काय काय कळतच नाही. खूप छान ताई, खूप धन्यवाद.
माझं. नमस्कार ताई. तुम्ही प्रोसेस सुरू केल्यापासूनच स्पंदनं जाणवत होती आणि डाव्या डोळ्यामध्ये जे मलम सांगत होता ना, तसं ते जाणवत होतं, गोलाकार मलम आहे ते. आणि उजव्या बाजूला पण तशी सेम उजव्या जाणवत होतं. आणि माझ्या नाकापासून वर भाग संपूर्ण डोकं जड आहे, अजूनही जडच आहे. आणि बाकी खूप छान वाटतंय, पण जडपणा खूप आहे. आणि शेवटी तुम्ही ते हात सांगितलं होतं ना की हात आहे डोळ्यावर, तर ते जाणवत होतं की हात कोणाचा तरी आहे डोळ्यावर आणि आतमध्ये स्पंदन गोलाकार फिरणं फिरताना जाणवत होते. बोलताना जरा अडखळल्यासारखं वाटतंय मला आता. खूप छान झाली प्रोसेस. Thank you.
वंदनताई.
तुम्ही सांगत होतात त्याप्रमाणे अ, सगळं असं ते अ, होत होतं. त्याच्यानंतर स्पंदनं खूप जाणवत होती. आणि अ, डोकं तर अजून पण जड आहे, असं म्हणजे पूर्ण असं बधीर झाल्यासारखं झालं होतं, की तुम्ही सांगितलं आता बाहेर या, तरी पण असं अ, बाहेर यायचे आणि अ, डोळे उघडलेच जात नव्हते. खूप छान प्रोसेस झाली. धन्यवाद.
राधिका ताई बोला.
हां, आत्मवन ताई. अ, डाव्या डोळा ना असं ओलसर आहे खूप अजून पण आणि व्हायब्रेशन्स पण खूप होते. आणि छान झाले म्हणजे ते व्हायब्रेशन्स असे जाणवत होते सगळं बारीक-बारीक, की हे असं होतंय, ते मी मोतीबिंदूचं असं जसं काय ते शोषून घेतलं, ते नाही का ती अ, तुम्हाला दिसलं जसं काही ते की ते शोषून घेत आहे वरचा लेअर असं जाणवत होतं. दोन्ही डोळे छान, पण नंतर उजव्या डोळ्यावर ना थोडं कमी ऐकायला यायला लागलं ना, मग त्याच्यामुळं ते म्हणजे झाली प्रोसेस, पण म्हणजे जास्त करून डाव्या डोळ्यावर झाली. असं असेल कदाचित की डावा डोळा एखादं अ, जास्त ती हे असेल, पण धन्यवाद ताई, खूपच छान झाली प्रोसेस. धन्यवाद.
ताई बोला.
अनिता बोलते. अ, ताई खूप खूप धन्यवाद. कारण ना जसं तुम्ही सांगत होता, येते ना आवाज? हा अ, हा अम, जसं तुम्ही सांगत होतात ना, अ, अ, सगळं राऊंड राऊंड अशी ऊर्जा फिरते, अशी ऊर्जा फिरत होती आणि डाव्या साईडला ना प्रचंड व्हायब्रेशन होते, म्हणजे पूर्णपणे डावी साईड बधीर झालेली आणि ना थोडंसं हलक्या असं मुंग्या कशा येतात किंवा स्लाइटली इचिंग कसं होतं असं जाणवलं. आणखीन अं, आणखीन अ, उजव्या बाजूला पण जसं तुम्ही तिकडे उजव्या बाजूला जेव्हा आलो ना आपण, त्या लेफ्ट साईडचं पूर्ण बंद होतं आणि राईट साईडला खूप व्हायब्रेशन होती आणि असं दोन्ही साईडला म्हणजे प्रत्येक वेळेला ना अ, खूप जड जड झालेलं, म्हणजे असं वाटत होतं की आपल्यावर काहीतरी प्रोसेस होते. आणि अ, दुसरी गोष्ट, एक सेकंद कुणीतरी ना असं माझं डोकं धरलेलं असं जाणवलं मला. आणि खूप छान प्रोसेस झाली ताई आणि खूप डीप ध्यान झालं. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
श्रुतिका ताई बोला.
हा, नमस्ते ताई. प्रथम खूप खूप धन्यवाद ऋताताईंना, अनघाताईंना. खूप छान प्रोसेस झाली. काही वर्षांपूर्वी माझं लेसरचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांच्या चष्म्यासाठीचं. सेम तशी प्रोसेस मला आता जाणवली डाव्या डोळ्यामध्ये, की लेझर आहे, पूर्ण ब्लॅकआउट होतं आणि त्याच्यानंतर जो काही गोल्डन प्रकाश आणि दोनच कलर दिसले, गोल्डन आणि जांभळा प्रकाश. आणि डाव्या डोळ्याचं तर पूर्ण ऑपरेशन झाल्यासारखं फील होतं. उजव्या डोळ्यात मला फार जाणवलं नाही.
आणि नंतर जेव्हा ते बंद डोळे असतात तेव्हा ते कडेने जेव्हा आपल्याला काही मलम वगैरे लावतात त्यासारखं आत्ता मला फील आहे की ते अ, डोळ्यामध्ये अंजन किंवा काही त्या प्रकारचं काही आहे. आणि फार आत्ता म्हणजे शांत वाटतंय डोळे आणि खरंच प्रोसेस झाल्याचा फील येतोय. खूप खूप धन्यवाद.
तुम्ही पहिल्यांदा बोलता आहात माझ्याशी का तुम्ही कधी
नाही नाही बोलते मॅम मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये बोलता?
<laughs> अ, मी मुकुंदनगरला आहे पुण्यामध्ये.
कुठे असता? ओके.
हा. आणि माझं लेसरचं ऑपरेशन झालं ना, तोच मला आता सेम फील आला. म्हणजे कधी ते मला आता सगळं जाणवत होतं की कसं काय झालं ते. आणि अगदी तसाच तो गोल्डन लाईट वगैरे अ, जे मशीन मधनं टाकला जातो तसा लेफ्ट म्हणजे डोळ्या डाव्या डोळ्यामध्ये पूर्ण टाकला गेला असं अगदी मला प्रॉपर जाणवत होतं. Thank you, खूप thank you.
मेघनाताई बोला.
हा, नमस्कार ऋताताई. अ, मला आज म्हणजे जेव्हा तुम्ही सांगितलं प्रोसेस जेव्हा सुरू झाली त्याच्या आधीच माझ्या म्हणजे तुम्ही डाव्या डोळ्यावरती प्रोसेस सुरू व्हायच्या आधीच माझ्या डो- डाव्या डोळ्याला एकदम खाज यायला लागली आणि ती प्रोसेस पण एकदम छान झाली. जसं तुम्ही सांगितलं तसं म्हणजे सूर्याचा प्रकाश आणि हे सगळं म्हणजे ते अंजन घातलं गेलं, सगळं जाणवलं. आणि ते जसं तुम्ही उजव्या डोळ्याच्या ह्याच्यात सांगायच्या आधी तिथेही माझ्या डोळ् उजव्या डोळ्यालाही खाज यायला सुरुवात झाली होती. आणि नंतर मग ती सगळी प्रोसेस झाल्या चालू असताना दोन्ही डोळ्यांना एकदम हळाहळा पाणी यायला लागलं. पण तुम्ही सांगितलं होतं की अ, ते काही पुसू वगैरे नका म्हणून मी ते तसंच ठेव म्हणजे तसंच अ, चालू ठेवली प्रोसिजर प्रोसेसर प्रोसेस ती. आणि नंतर तुम्ही जेव्हा प्रत्येक अ, चक्रावरती यायला सांगितलं तेव्हा प्रत्येक चक्रावरती एकदम छान स्पंदनं जाणवत होती, अगदी सहस्रार चक्रापर्यंत. एकदम छान प्रोसेस झाली माझ्या ह्याच्यावर, एकदम छान वाटलं. Thank you.
Kusum मावशी.
हा. अ, आत्मवंदन ऋताताई. आज प्रोसिजर इतकी सुंदर झाले. श्रुतिका ताईंनी जे काही सांगितलं ना की माझे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाले, त्याप्रमाणे माझे पण दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन झालेले आहे. आणि सुरुवातीला तुम्ही प्रत्येक अ, अ, याच्यावरून चक्रावरून आज्ञा चक्रापर्यंत गेल्या, त्या आज्ञा चक्रावर तुम्ही आत घुसा आत घुसा सांगत होत्या ना, त्यावेळेस पूर्ण जांभळा कलर जांभळा कलर दिसत होता. आणि आत गेल्यानंतर ऑपरेशन ज्यावेळेस डाव्या डोळ्याचं झालं ना, तर मला सगळी प्रोसिजर मी ज्यावेळेस ऑपरेशन केलं माझं, तशीच पूर्ण प्रोसिजर मला आठवली आणि तसतसं मला सगळं दिसत गेलं. आणि तुम्ही ज्यावेळेस ग्रीन दवा टाकला ना, तो पण जाणवला. शस्त्रक्रिया कशी होते ते संपूर्ण मी आज डाव्या डोळ्याचं पाहिलं. आणि माझा डाव्या डोळ्याचा पडदा आहे ना, हळूहळू हळू पुढे येत राहतो. तो आता डोळे उघडल्यानंतर अजिबात माझा पुढं आलेलाच नाही. आतापर्यंत मी सारखं तेच पाहते की आता माझा पडदा पुढे येईल, पण काही आला नाही. ही प्रोसिजर माझ्यासाठी एकदम खूप चांगली झाली. उजव्या डोळ्याचं पण तसंच झालं. औषध वगैरे, अंजन वगैरे सगळं टाकलेलं मी संपूर्ण पाहिलं आणि ही प्रोसिजर माझ्यासाठी खूप खूप अ, याची झालेली आहे. म्हणजे मला असं वाटतं माझे माझ्यासारखंच सगळं ऑपरेशन झालेलं आहे आणि धन्यवाद. खूप खूप आनंद झाला मला. आणि आताच म्हणजे मी पूर्ण माझ्या डोळ्याची पडदा पूर्ण दिसतच नाही, कारण तो सतत पुढे पुढे यायचा, पण तो आता किती वेळ झाला मी प्रयत्न करते पण नाही येत. खूप धन्यवाद ताई.
संध्याताई बोला.
कृपया तसे कुठलेही प्रयत्न करू नका मावशी आणि तो ठीक झालाय हा विचार ठेवा आधी. जसं तुम्ही विचार ठेवाल तसं त्या गोष्टी घडतात. प्रयत्न नका करू.
संध्याताई बोला.
हा, नमस्कार ऋताताई. खरंच आपण सांगितल्याप्रमाणे आजची प्रोसेस खूपच छान झालेली आहे आणि त्याप्रमाणे डोळे दोन्ही डोळ्यांवरती स्पंदनं जाणवत होती आणि पूर्ण प्रकाशच प्रकाश. दुसरं म्हणजे तुमच्या पुढील आयुष्यात पण सगळे तुमचे विचार पॉझिटिव्हली घ्या, सगळ्या गोष्टी तुमच्या पॉझिटिव्हली होतील हे मला जाणवलं आणि <clears throat> अशीच प्रचिती पुढे येत राहील. धन्यवाद.
हा, आम्ही पण सांगतो, आमचं पण आम्हाला पण खूप छान प्रोसेस झाली. आम्ही दोघी पण बसलो होतो. आमचं पिल्लू पूर्ण वेळ झोपलो होतं, पण पूर्ण प्रोसेस तिने करून घेतली. बरोबर स्टार्ट झाल्यापासून आत्ता उठलेली आहे ती, म्हणजे तिने पण छान प्रोसेस करून घेतली. डोळी दोन्ही पण डोळ्यावर छान प्रोसेस झाली, एकदम फील झालं पूर्ण प्रॉपरली.
हा, तर अम, नमस्कार ताई, तुम्हाला नमस्कार. न- पहिला माझ्या उजव्या डोळ्यातला असं जाणवत होतं जसं काहीतरी चुभतंय चुभतंय असं. माझे पण लेन्स बसवलेली आहे दोन्ही डोळ्यामध्ये, तर जसं काही चुमते आणि डोळ्यातून अश्रू वाहतोय असा एका डाव्या डोळ्यातून, आणि दुसऱ्या डोळ्यांना एकदम कानापर्यंतच करत होते त्यावेळी कानापर्यंत असं चुमत होतं माझ्या डोळ्यापर्यंत, वरच्या पापणीपर्यंत ते कानापर्यंत. बर, म्हणजे अजूनही माझं डोकं जड आहे आणि डोळे पण जड आहे. बरं वाटलं हे <laughs> म्हणजे असं काहीतरी होतंयच म्हणजे मा डोळ्यामध्ये असं वाटलं मला. नमस्कार ताई. बरं, छान झालं सगळं.
नाही, आतापर्यंत हृदयात धडधड आपली जी स्पंदनं जाणवत होती किंवा आपल्या ब्रेनमध्ये स्पंदनं जाणवत होती, तेवढ्याच तीव्रतेची स्पंदनं डोळ्यात पण जाणवू शकतात. हे पहिल्यांदाच अनुभूती घेतली याची आणि खूप छान प्रोसेस झाली. डोळे असं ब्लर वाटतंय, म्हणजे मे बी सर्जरी नंतरचा जो इफेक्ट असतो ना तसा असावा कदाचित तो, असं ते जाणवतंय.
बोला बोला. वृषालीलाही बोलायचं मला वाटतं. हां, बोला सरिता मावशी.
नमस्कार, आत्मवंदन ताई. खूप छान झालं ध्यानाचं आणि ते असा हिरवा प्रकाश तुम्ही म्हणालात ना, हिरवं लिक्विड, तसं ते जाणवत होतं आणि स्पंदन पण जाणवत होती आज छान. खूप सुंदर झालं. खूपच छान, वेगळी प्रोसेस होती, छान. धन्यवाद ताई सग मनापासून.
हा, माझ्या उजव्या डोळ्यावर अ, खूप व्हायब्रेशन्स होत होती. त्या मानाने डाव्या डोळ्याला कमी वाटली, पण तरीही त्यात काहीतरी होतं हे जाणवत होतं. आणि छान झालं आजचं हे सेशनही खूप छान झालं. आणि उजव्या डोळ्याचं जे मला असं वाटत होतं ते अ, काय सांगता नाही येते मला, पण छान झालं.
अ, ऋताताई, मी पण बोलते. मग थोडं मला ऑफिसला जायचंय. अ, मला डाव्या डोळ्यावर जेव्हा अ, हे चाललं होतं तेव्हा डाव्या पाठीचं हाडात अ, दुखत होतं. बाकी मग खूप छान वाटलं, असं डोळे उघडावेसे वाटलेच नाहीत. पण पाठीच्या हाडात का दुखत होतं माहिती नाही डाव्या डोळ्याच्या वेळेला.
कोटी कोटी नमस्कार.
ऋताताई प्रणाम. प्रोसेस छान झाली. आपण सांगत होता त्याप्रमाणे सर्व गोष्टी होत होत्या. थंडावा, ओलावा असा मिळाला. बाकी जास्त सांगता येत नाही, पण दिव्य दृष्टी मिळाली. खूप खूप धन्यवाद. प्रणाम.
अनुराधाताई.
अ, न- नमस्कार ताई. अ, आत्ता ज्या ज्या <clears throat> सगळ्या साधकांनी अ, अनुभव सांगितले, मला काही काही वेळापर्यंतच अ, तुमच्या इन्स्ट्रक्शन ऐकायला येत होत्या. त्यानंतर मी एक पूर्ण डीप ध्यानात गेले की <laughs> मला कधी कधी असं वाटतं मी ध्यान डीप ध्यानात जाते की मी झोपते, मला काहीच कळत नाही. त्यामुळे आजची जी काही प्रोसेस झाली, आणि नेहमीच असं होतं की मी अ, खूप डीप डीपमध्ये असते, मला <laughs> खरंच काही कळत नाही. तर मला हे जे काही इन्स्ट्रक्शन आल्या होत्या त्या काहीच फक्त जाणवल्या, मध्ये मध्ये ऐकू येत होतं, पण बाकी मला काहीच अनुभव आला नाही असा. सॉरी ताई, कळत नाही मला, मला उत्तर द्यावं.
सरिताताई बोला.
हा, नमस्कार ताई.
ऑडिओ हां, नमस्कार.
अं, छान झालं प्रोसेस. पण अं, मला पहिल्यांदा आपण अं, सर्व चक्रांवर जाऊन नंतर आपण डाव्या डोळ्याची जी प्रोसेस सुरू केली तोपर्यंत अं, सर्व काही म्हणजे होत होतं आपण सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर मध्ये गेले आणि उजव्या डोळ्याचं काही हे कळलं नाही, म्हणजे काय इन्स्ट्रक्शन होत्या. सॉरी, सवयीप्रमाणे झाले, डोळ्यातून अजूनही पाणी येत आहे. छान वाटलं, धन्यवाद.
अशा वेळेला मी तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या की मास्टर जे म्हणतात ते ते होत आहे एवढंच म्हणायचं. उज्ज्वला ताईंच्या नाती तिथे <chuckles> आहे, मला वाटतं नातू आहे की नात आहे. <laughs> ममता सारख्या उज्ज्वला ताई पण लेकूरवाळे आहेत अगदी. <laughs>
पुन्हा प्रपंचात अडकले ताई पुन्हा. <chuckles> हे बघा ना, ही नात आहे आणि आज साडे अकरा पावणे बारा वाजले तरी ती झोपली नाहीये.
काय गं.
तिच्या आई-बाबांनी माझ्याकडे सोडलंय आणि तो झोपलाय. कियांश झोपलाय, क्रेशा जागी आहे.
<laughs>
त्यामुळे आज पाहायला मिळालं तुम्हाला.
<laughs>
लेकूरवाळी झाले पुन्हा मी खरंच. <chuckles>
<laughs> किती गोड आहे.
ऋताताई, आईला पण बोलायचंय.
बोला, बोला.
<chuckles>
खूपच गोड आहे.
त्यातही ध्यान खूप सुंदर छान प्रोसेस झाली.
<laughs> हां, बोला ताई. कुठे आहात तुम्ही?
माझं ना अंग इतकं दुखत होतं, इतकं दुखत होतं ना, ते पण थांबलं.
अच्छा.
म्हणजे मला डोळ्यावर प्रोसेस होता होता माझे डोकं बिकं खूप जड झालं होतं, इकडेची थंडी वगैरे म्हणून, आणि त्रास होत होता.
हं. हं.
मी मगाशी अगोदरच झोपली होती, नंतर मग उठली तर ब- हे सुरू झालं म्हणून चालू केलं. माझा मोबाईल बंद झाला म्हणून मग मी आता हिच्याच म्हटलं मला बोलायचं आहे, पण माझा मोबाईल बंद.
हं, हं.
आता मला जर खूप छान वाटतंय.
हं.
आवाज बस.
बर, बर. हो. <laughs> किती गोड आहे रे. बोला.
नीलाक्षीताई बोला.
अ, नमस्कार ताई. सो दोन्ही प्रोसेस जेव्हा दोन्ही डोळ्यांवर चालू झाली तेव्हा इंडिव्हिज्युअली खूप असे व्हायब्रेशन्स दोन्ही डोळ्यांवरती जाणवले. अ, खूप म्हणजे संपल्यानंतर एकदम खूपच. So thank you so much.
मला वाटतं ज्यांना बोलायचं होतं त्यांनी सगळ्यांनी आपली मतं दिली आहेत. ज्यांना नंतर बोलायचं त्यांनी ग्रुपवर अ, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा संध्याकाळी मेसेजेस जरूर टाका.
अ, तुमची अ, जी मतं आहेत ते सगळे दूर पोचायला हवेत, कारण अनेकांना, लाखो लोकांना याची गरज आहे आणि आपल्याला त्या लाखो लोकांपर्यंत पोचायचं ही माझी इच्छा आहे. दुसरं, आज मला इंट्युशन जे दिलंय ते आश्रम शाळेतल्या मुलांसाठी काम कर, त्यांच्यापर्यंत सेवा पोचव. तर अ, मी जरूर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करेन. Thank you very much. जय श्रीराम.
ताई.
ताई, मला वनिता बोलते.
हा, बोला.
आपण जेवण वगैरे असं सगळं करू शकतो ना? तुम्ही बोलला होतात ना रेस्ट घ्या म्हणून, तर गॅस वगैरे जाण्याचं असं काही हे नाही ना प्रॉब्लेम?
हां.
नाही, अ, अ, सहसा आज नका करू, म्हणजे खूप असं गॅसच्या जवळ काम आजच्या दिवस तरी अ, नका करू. आहे का कोणी करायला? नसेलच तर काही पर्याय मग नसेल तर यजमानांना सांगावं तर चार भांडी आणखीन ते चार पडतात आणि ओटा आणखीन पसरल्या जातो.
नाही, कोण नाही. <laughs> ते ते पण बसले होते.
<laughs> ते मी आपले सगळ्यांचे अनुभव सांगते की आपण ते तसे प्रयोग करायला गेलो तर आणखीन डोक्याला हात मारून घ्यावा लागतो.
<laughs>
मी तुमचं पर्सनली तुमच्या कोणाबद्दल नाही बोलत आहे.
आमच्या नागपूरकरांसारखा कच्चा चिवडा खा आजच्या दिवस.
ओके.
<laughs>
हा. <laughs>
नागपूरकरांसारखा कच्चा चिवडा खा म्हटलं.
ताई, लसूण नाही टाकायचे ना पण जेवणात आज?
Okay okay.
लसूण नाही वापरायचं ना
म्हणजे.
लसूण लसूण तुम्ही मोस्टली आता टाळा हं.
जेवणात?
लसूण आणि नॉनव्हेज चालू असेल तर कृपा करून आता, कारण इतके व्हायब्रेशन्स आपले काम करतात ना की मग तुमचं काम नाही होणार तर कसं होईल ना. म्हणजे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हवाय. नॉनव्हेज बंद करा, लसूण बंद करा.
ताई ताई अ,
त्याच्याशिवाय नाही मिळणार मास्टर्स. मग दवाखाने आपल्याला बघायचे नाही आहेत ना, दवाखान्यात जायचं नाहीये ना, या गोष्टी जरुरी आहेत.
ताई ताई ऍक्च्युली लसूण मी रोज दोन पाकळ्या खात होती, कारण हार्टसाठी आणि डायबिटीस ते चांगलं आहे. कच्च्या पाकळ्या सकाळी त्यानंतर.
अ, नाही नाही नाही, अ, तसंच तुम्हाला मिळतं हे, ह्याच्यातनं सगळे व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं सगळं मिळतंय, त्याची गरज नाहीये. <chuckles>
मग शिजवलेल्या ह्याच्यातनं भाजीतनं कधी ना म्हणजे.
अ, सहसा त्याच्यात नाही बंद करा.
बरं, चालेल.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. जय श्रीराम. भेटूया. Have a nice day.
धन्यवाद ताई.
Thank you ताई.
आत्मवंदन.